हाय फ्रेंड्स, तर आज आपण कोवळ्या फणसाची भाजी करणार आहोत. तर हा कोवळा फणस आहे. तर आता आपण याला कापूया. तर आता मी हा फणस तोडून घेते. तर मी या कपड्याने डीक पुसून घेतला आहे. तर आता आपण याचे अजून तुकडे करूया. तर आता आपण असे त्याचे तुकडे पाडूया. तर आता आपण ही अशी पाव काढून घेऊया. आणि हा पाठचा भाग पण काढून टाकायचा. अशा प्रकारे काढून टाकायचे आणि छोटे छोटे तुकडे करायचे आणि डायरेक्ट पाण्यात टाकायचे. अशा प्रकारे. तर मी अशा प्रकारे आता सर्व करून घेते.
असं लगेच, कारण ते काळे होतात ना, त्याच्यामुळे आपण ते पाण्यात टाकायचे. पाहू शकताय बघा, अशा प्रकारे पाण्यात टाकायचे. तर मी आता हे सगळे काढून घेते. तर अशा प्रकारे मी सर्व साफ करून घेतलेत. आता हे धुवून मी शिजवायला ठेवते चुलीवर. तर आता हे मी ते शिजायला ठेवते. तर मी आता धुवून घेतले, आता त्याच्यात पाणी टाकते. तर मी एवढं पाणी ठेवलं आहे. तर आता आपण हे शिजू देत. तर आता आपले फुसारड्याची भाजी म्हणजेच कोवळ्या फणसाची भाजी शिजली आहे, हे बघा. तर आता मी थंडवून जरा मिक्सरला फिरवते थोडी, म्हणजेच चांगली बारीक होईल. तर मी आता हे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तर आता आपण याच्यात सगळे मसाले टाकूया, म्हणजे त्याला व्यवस्थित लागले जातील. मीठ, गरम मसाला एक चमचा, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला, धने पावडर. तर हे सगळं आपण भाजीला लावून घेऊया, म्हणजे आतमध्ये चांगलं लागेल. तर आता मस्त मसाले असे मिक्स करून घेऊया. तर असं मस्तपैकी मसाले लावून घ्यायचे आणि आता आपण हे फोडणी देऊया. तर फोडणीसाठी लागणारं सामान खोबरं, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि कांदा आणि लसूण. तर आता आपण हे फोडणी देऊया. तर आता मी ते टोप ठेवते. ए पडशील तिकडे. तर आपला टोप तापलाय, चांगलाच लाल झालाय. तर आता आपण टाकूया तेल. त्याच्यामध्ये टाकूया लसूण, मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरची, बारीक चिरलेला कांदा. चांगला कांदा लालसर झाला पाहिजे. कोथिंबीर, खोबरं आणि थोडे मसाले पण आपण तेलामध्ये टाकणार आहोत. गॅस मी आता स्लो केली आहे. अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, पाव चमचा धने पावडर. हे चांगलं मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं.
चिमूटभर मीठ, कारण मीठ आपण याच्यामध्ये मगाशी टाकलं असल्यामुळे मी आता थोडंच टाकते. आणि आता आपण हे मसाला लावलेला भाजी टाकूया. तर आता आपण अशी मस्तपैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाला, कांदा, खोबरं सगळं भाजीला व्यवस्थित लागलं पाहिजे. तर मी हे सगळं स्लो गॅसवरच करते. मध्ये फक्त जरा कांदा वगैरे भाजायला मी गॅस थोडी फास्ट केली होती. आता मी पूर्ण गॅस स्लो केली आहे, म्हणजे खाली लागणार नाही भाजी. कारण हे कसं लगेच फास्ट गॅस केली तर आपण खाली भाजी करपू शकते. त्याच्यामुळे स्लो गॅसवर असं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि थोडं पाच दहा मिनटासाठी आपण झाकण मारून ठेवूया, म्हणजे मसाले व सगळं लागेल त्याला. तर आता बघूया आपली भाजी. तर आपली भाजी झाली आता रेडी. मस्तपैकी भाजी आपली रेडी झाली. तर आता मी गॅस बंद केली आहे. सो आपली भाजी रेडी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा कशी वाटली व्हिडिओ. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.